सत्यमेव जयते फार्मर कप स्पर्धेच्या निमित्तानं शेतकरी गट वेगवेगळी कामं एकत्रित करताना दिसत आहेत. वेगवेगळी कामच नव्हे तर मतदान सुद्धा फार्मर कप स्पर्धेतील गटांनी एकत्रित येऊन केलंय. तालुका तासगाव. आज तालुक्यातील कृषीमाता महिला शेतकरी गट सावर्डे गटाने एकत्रित जाऊन मतदान प्रक्रिया पार पाडलेली. फुलंब्री तालुक्यातील चिंचोली शहापूर येथील अन्नदाता महिला शेतकरी गट व महाल किनोळा येथील जयमल्हार महिला शेतकरी गटाने एकत्रित आपापल्या गावातील मतदान केंद्रावरती गटाने जाऊन मतदानाचा हक्क बजावलाय. त्यांच्या एकत्रित मतदान केंद्रावर जाण्याने सर्वांचेच लक्ष वेधून घेतलंय. धरतीमाता महिला शेतकरी गट पिंपळे खुर्द गटातील सर्व सदस्य मतदानाचा अधिकार बजावून लोकशाही बळकट करताना दिसत आहेत. लोहा तालुक्यातील गोलेगाव येथील जय किसान महिला शेतकरी गटातील सदस्य सुद्धा एकत्रितरित्या मतदान करण्यासाठी गेलेले आहेत. मतदान केंद्रावरती जाऊन गटातील सर्व सदस्यांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. आटपाडी तालुक्यातील खरसोंडी येथील हरित क्रांती महिला शेतकरी गटातील सदस्यांनी एकत्रित आपापल्या मतदान केंद्रावरती जाऊन मतदानाचा हक्क बजावला. त्याचबरोबर आटपाडी तालुक्यातील शेरेवाडी येथील प्रगती महिला शेतकरी गट व घे भरारी महिला शेतकरी गटातील सदस्यांनी एकत्रित येत मतदान करण्याचा हक्क बजावलेला आहे. गटातील सर्व सदस्यांनी एकत्रित मतदान केंद्रावरती जाऊन मतदान केलेलं आहे. आपल्या मतदानाचा अधिकार यावेळी बजावलेला आहे. लोकशाही बळकट करण्यासाठी सर्व गटातील सदस्यांनी यावेळी मतदान केलेलं आहे. आजच्या बातम्या इथेच थांबूयात. अधिक माहितीसाठी पाहत राहा बातम्या फार्मर कपच्या.